नमस्कार, मी कृषीभूषण नागेश अर्जुन ननोरे, राहणार बीबीदारफळ, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी दोन हजार बारा तेरापासून नैसर्गिक शेती, झिरो बजेट नैसर्गिक शेती कर करत आहे. तरी मी दरवर्षी वेगवेगळे प्रयोग घेत असून आज चार ते पाच वर्ष झालं हुरड्यासारखं प्रमाणे ग्राहकांची हुरड्याची मागणी वाढल्यामुळे मी माझ्या शेतात कांद्यामध्ये आंतरपीक म्हणून हुरडा हुरड्याचं पीक चांगल्या प्रकारे घेतो आहे. माझ्याकडे आज चार ते पाच व्हरायटी आहेत हुरड्याच्या. त्याच्यातली फुले मधुरा, सुरती, गोळभेंडी, कुचकुची ही चार व्हरायटी आहेत. हे जी कांद्यामध्ये आंतरपीक लागवड म्हणजे तीस ऑक्टोबरला लागवड केली आहे. ही तीन महिन्याचं पीक आहे. तीन महिन्यात तर विक्रीसाठी येते. तीन महिन्यात हुरडा लागवड केल्यानंतर त्याला वेगळं काय करायची गरज नाही, का तर कांद्याबरोबर त्याला जी लागणारी जी नैसर्गिक खत आहे ती कांद्याबरोबर त्याला मिळते. आणि ज्यावेळेस कांदा निघेल त्यावेळेस हुरड्याचे पूर्णपणे ताटं चांगल्या उत्तम प्रकारे निघतात. कांदा निघाल्यानंतर कांदा निघाले एक महिन्यात हुरड्याची वाढ चांगली होती. वाढ झाल्यानंतरनं हुरड्याचं जर विचार केला, मार्केटिंगचा बी विचार केला तर ग्राहक तुम्हाला हुरड्यासाठी चांगले पैसे द्यायला तयार आहेत. चार व्हरायटी बी आता फुले मधुरा जी आहे त्या व्हरायटीचे वैशिष्ट्य सगळ्याच माझ्या व्हरायटी चांगल्या आहेत. त्याच्यात ह्या हुरड्याची जी वैशिष्ट्य आहे त्या दाण्यात जी चांगली पौष्टिकता आहे, तुम्हाला जी पाहिजेल त्या पद्धतीने ती गोडवा चांगल्या प्रकारे गोडवा आहे आणि ग दाणं टपूर आहेत, हिरवं दाणं आहेत, चवीसाठी चांगले आहेत. तुम्ही जे सिटीतले ग्राहक आहेत त्यांना वेळ नसतोय, ती शेतकऱ्याची जाऊन ॲक्टिव्ह पेटवत नाहीत. अगर त्यांना जी भाजण्यासाठी गवऱ्याची गरज असते त्यांना मिळत नाहीत. त्याच्यामुळे त्यांना आपण जी शहरातले ग्राहक आहेत त्या ग्राहकाला आपण चोळून ही कणसं आपण जे हाय असे हिरवी कणसं न भाजता त्या कणसात एकही दाणा राहत नाही, ती पूर्ण ती दाणा निघलं हातानं जरी चोळलं तरी पूर्ण दाणा निघतो. ती जी ज्या टायमाला ती दाणा मिळेल ती आपण पे व्यवस्थित पॅकिंग करून सोलापुरातल्या, पुण्यातल्या, मुंबईचे जी ग्राहक आहेत ती घरी ती भाजून खाऊ शकतात. मग जेणेकरून घर घरपोच आपण सेवा हुरड्याची दिली जाते आणि त्यामुळे ग्राहक आपल्याला दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये चोळ्याला दानाचा भाव देते. आणि कणसं जी आहेत, जी पिकनिक पॉईंटवाले असतील, काय शेतकरी असतील, काय हुरडा पाटीवाले असतील, ती माझ्याकडे येऊन कणसं घेऊन जातात. कणसाचा रेट एकशे सत्तर रुपये किलोने ठेवलेला आहे. त्याच्यामुळे ही पाऊण एकरात चांगल्या प्रकारे पैसे होतात. त्याचा जर विचार केला तर हुरड्याचं चांगलं पीक आहे. आणि आता
तरी किती लागवड केली आणि मग किती खर्च आला आणि काय मग आपल्याला किती फायदा झाला, तो किती पैसे मिळाले?
त्याला लागवडीचा पाऊण एकराचा जर खर्च म्हणलं, दोन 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 गाड्याचा रोजगार गेलेला त्याला, म्हणजे दोन महिलांनी लागवड केलेली आहे त्याला, दोन महिलांचा रोजगार, बियाणं घरचं, पाऊण एकरा बियाणं टोकन पद्धतीत लागवडाचं केलं, मोजून अर्धा लिटर गेलं, हे मोजून अर्धा किलो बियाणं गेलं.
पावणे एकरासाठी टोकन पद्धतीने केलं. चार बाय अडीचवर मोजून पाचच बी लावलं. चार बाय अडीचवर मोजून पाच बी लावल्यामुळे पूर्ण हवा मिळाली, क सूर्यप्रकाश मिळाला. कुठलेही पीक सूर्यप्रकाशासाठी स्पर्धा करते, पाण्यासाठी आणि अन्नद्रव्यासाठी करण्यापेक्षा सूर्यप्रकाशासाठी जास्त स्पर्धा करते. त्यांना पातळ लागवड केल्यामुळे सूर्यप्रकाश चांगला मिळाला, कणसं चांगली बसली, टपोरं दाणं मिळालं. कुठलेही पेस्टिसाईड केमिकल फवार नसल्यामुळे मधमाशा आकर्षल्या जातात. दाण्याचं परागीभवनासाठी मधमाशीची गरज आहे आपल्याला. मधमाशामुळे दाणा बी व्यवस्थित भरला. मधमाशा तुम्ही भविष्यात जर विचार केला,
काय तुम्हाला यातून उत्पन्न किती मिळालं मग?
उत्पन्न मला कांद्यामध्ये हे आंतरपीक असल्यामुळे तरी पावणे एकरात मला ऐंशी ते नव्वद हजार रुपये हुरड्यातून विक्री झाली चांगल्या प्रकारे.
हे जे ऐंशी ते नव्वद हजार रुपये मिळाले ते अ, किती दिवसात किंवा किती महिन्यात मिळाले?
ऐंशी ते नव्वद हजार लागवड केल्यानंतर तीन महिन्यात चालतोय. चालल्यानंतर वीस दिवस लागलं, वीस ते पंचवीस दिवस. पंचवीस दिवसात पूर्णपणे हुरडा हुरडाची विक्री झाली पावणे एकराची.